तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजपासून आम्ही लावणीला सुरुवात करतोय. तर आता मी बैल घ्यायला आलो वाड्यामध्ये आणि सागर पण आला आपल्यासोबत बघा बैल घ्यायला. चल, बैलांना मी ऑलरेडी रश्या लावलेल्या आहेत व्यसनीला त्यांच्या. हे बघा, तिकडे आपला हौशा बघतोय काय खायला आणलंय काय. इकडे सागर पण आहे त्यांच्या जोडीला. तर गाईस, आता आपण बैल घेऊन जाणार आहे वरती रानात आणि तिकडं बैल बांधायचे आज चिखल करण्यासाठी. आणि चिखल झाल्याच्यानंतर मग लावणी लावणार आपण त्याच्यामध्ये. तर तुम्हाला सर्व दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला बघता येतील. तर आता जाऊया आपण तिकडे.
तर गाईस, आमचे बैल नेहमी सिक्युरिटीमध्ये असतात. त्या सागरची सिक्युरिटी असते त्यांना कायम. आता मी बैल सोडायला आलो तर सागर तिथे त्यांची वाट बघतोय पुढे येण्यासाठी. जोपर्यंत बैल बाहेर जायचं तोपर्यंत सागर पण जाणार नाही. आणि वाटेमध्ये चालताना पण सागर कशी त्यांची संरक्षण करतो ते पण बघा तुम्ही. तर हे बघा मित्रांनो, मी सुंदरला घेऊन पुढे चाललोय आणि पाठीमागे आमचा हौशा येतोय, त्याची रशी माझ्या हातात आहे आणि हौशाच्या पाठीमागून सागर येतोय बघा हळूहळू लक्ष देत देत पुढे कोण चाललंय काय काय. तर एखाद्या बॉडीगार्डप्रमाणे सागर आमचं काम करतो. जेव्हा जेव्हा आम्ही बैल रानात नेतो तेव्हा सागर त्या बैलांसोबत नेहमीच असतो. तर गाईस, मी डायरेक्ट शेतावरती आल्यावरती ब्लॉग चालू केला आहे आणि आता शेतावरती येऊन एक मळी चिखलवून झालेली आहे आणि आता मी ब्लॉग चालू करतोय. तर आता पुन्हा एकदा मी बैल हाकवायला घेतलेले आहेत. आता एक तास कंप्लीट करायचं आहे मळीचं, त्यानंतर मग इथे लावायला सुरुवात करतील. आईने बघा तिकडे बांधावरती चिखल घालायला घेतलेला आहे, मग नंतर आता डायरेक्ट लावायला सुरुवात करतील. मित्रांनो, ट्रॅक्टरने शेती करण्यामध्ये आणि बैलाने पारंपरिक शेती करण्यामध्ये खूप फरक आहे. जी चिखल बैलांच्या पायामुळे आणि नांगराने होते ती चिखल ट्रॅक्टरमुळे होत नाही. तर तुम्ही कोणती शेती करता, पारंपरिक करता की ट्रॅक्टरने करता?
तर मंडळी आजी आता चहा देते बघा. तर रानामध्ये चहा पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी रानामध्ये चहा प्यायले आहे तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर आता चहा पिऊन घेऊयात. तर काही सागर बघा कशी शेतामध्ये बसून पाहणी करतो शेताची पूर्ण.
तर गाईस आम्ही आता दोन माळ्या नांगरून झाल्या, तिसरी माळी पण नांगरली तिकडे मी. आणि आता बैल आम्ही सोडले चरण्यासाठी. आता दुपारी दोन वाजले, तर बैलांना पण चरायला पाहिजे आणि आपली पण जरा पोटपूजा करून येऊया घरून. आणि आजी इकडं डाळ काढते अजून, आणि आई तिकडं बैलांना चरायला सोडते तिकडं लांब, कारण इकडं आसपास लोकांच्या दाढी पेरलेल्या आहेत, तर त्यामुळे त्या बैलांना तिकडं लांब पाठवलेलं आहे चरण्यासाठी. आणि सागरने मी आता चाललो आहे घरी. तर गाईस आई आणि आजीसाठी आपल्याला जेवण घेऊन यायचं आहे घरातून. तर चला गाईस आपण जाऊया आता घरी. चल रे सागर, चल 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 ये सागर. तर मंडळी तुमच्या इकडं लावणीला सुरुवात झाली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आमच्या इकडं तर बहुतेक जणांनी सुरुवात केली आहे लावणी लावायला. आणि माझ्या अंगावरती चिखल बघा एवढा झाला पूर्ण. आज तर कमी आहे, काल तर भरपूर होता. आणि सागर आपला पुढं चालला आहे. सागरच्या पायाला काहीतरी झालेलं आहे तेव्हाच तो लंगडतोय. तर घरी जाऊन सागरला पण धुवायचं आहे आणि त्याला घरीच ठेवणार आहे बांधून. तो बघा लचकतोय पाय त्याचा. आणि नंतरला संध्याकाळी त्याच्या पायाला औषध करावं लागेल काहीतरी.
ह्या पावसाने सगळीकडे मस्तपैकी हिरवागार केलं आहे. हे बघा, ही झाडं आहेत ना, उन्हाळ्यामध्ये इकडं वनवा गेलेला, ही झाडं पूर्णपणे जळालेली आहे. आणि आता इकडं खाली रान पूर्ण आलं आहे, तर आता हिरवगार वाटतं सगळं. नाहीतर उन्हाळ्यात इकडं बघायला पण वाटत नव्हतं, एवढं सगळं ओसाड पडलेलं. चल ये रे. तर मित्रांनो, आपल्याला घरी जाताना ही पायवाट लागते ही. तर बऱ्याच ठिकाणी ह्या पायवाटीला वेगवेगळे शब्द आहेत. जसं आमच्या इकडे पांदल म्हणतात हिला, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, बहुतेक जणांनी सुरुवात केलेली आहे इकडे लावणीसाठी.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. आजच्या दिवसामध्ये खूप मजा आली, लावणी लावायला खूप छान वाटलं एकदम. खूप तुम्ही पण आनंद घेतलाच असेल लहानपणी तुम्ही लावणी लावताना. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसं झाला ते.